नमस्कार. आज देशभरातील राज्यपालांची नियुक्ती आणि नवनिर्वाचित राज्यपाल यांची आपण या व्हिडिओतनं कुठे बदली आणि कोण नवीन राज्यपाल झालेत याची माहिती या व्हिडिओतनं घेणार आहोत. रा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पंजाबचे राज्यपाल आणि केंद्रशासित प्रदेश चंदीगडचे प्रशासक बनवारीलाल पुरोहित यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे. राष्ट्रपतींनी राज्यपालाच्या नियुक्त्या केल्या आहेत त्या अशा: हरिभाऊ किसनराव बागडे यांची राजस्थानचे राज्यपाल म्हणून नियुक्ती. जिष्णुदेव वर्मा यांची तेलंगणाचे राज्यपाल म्हणून नियुक्ती. ओम प्रकाश माथुर यांची सिक्कीममध्ये राज्यपाल म्हणून नि नियुक्ती. संतोष कुमार गंगवार यांची झारखंडचे राज्यपाल म्हणून नियुक्ती. रामेन डेका यांची छत्तीगड छत्तीसगडचे राज्यपाल म्हणून नियुक्ती. सी एच विजयशंकर यांची मेघालयाचे राज्यपाल म्हणून नियुक्ती. तेलंगणाचे अतिरिक्त कार्यभार असलेल्या झारखंडचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्र राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. आसामचे राज्यपाल गुलाबचंद कटारिया यांची पंजाबचे राज्यपाल म्हणून तसेच चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली. सिक्कीमचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनी आसामचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले गेले असून मणिपूरच्या राज्यपालचा अतिरिक्त कार्यभारही त्यांच्याकडे सोपवण्यात आला. हे सर्वजण आपापल्या संबंधित कार्यालयाचा कार्यभार स्वीकारतील त्या तारखेपासून प्रभावी ठरणार आहेत, असं पी एम ओ कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे.